वजन वाढलं होतं.
येस, वजन वाढल्यामुळे मॅडमांच्या टाचा दुखत होत्या आणि कंबर दुखत होती. येस मॅडम, किती केजीचं वजन घेऊन तुम्ही या कॉलशी जॉईन झाला होतात?
हो. माझं 74 होतं सुरुवातीला.
येस, 74 केजी वजन होतं मॅडमांचं या फॅमिलीशी जोडण्या अगोदर आणि आज 68 केजीचं वजन आहे. मॅडम, आयडियल वेटला आलेला आहात आपण?
अजून 2 किलो कमी करायचंय.
येस, 2 किलो काहीच नाही मॅडम. 2 किलो तर आपण एका म्हणजे मी तर म्हणेन मॅरेथॉन मध्ये जर आपण भाग घेतला तर 2 किलो नथिंग आहे मॅडम, 2 किलो कमी करण्यासाठी.
हो.
येस, छान. आज जो हा बदल झालेला आहे कसं वाटतंय मॅडम आपल्याला?
हो, खूप छान वाटतंय.
येस, आणि जे आपल्या डिसऑर्डर होत्या कंबरदुखी आणि टाचदुखी ह्या कशा आहेत आज?
आता पूर्ण बंद झाले दुखायचं.
येस मॅडम, हे कशामुळे झालंय सर्व?
सर्व व्यायाम आणि सकस संतुलित आहार हे नियमितपणे घेतो आम्ही 2 टाइम.
येस, 2 टाइम SMS plan आपण करत आहात, खूप छान. आणि मॅडम, आज आपला फ्लेवर कोणता आहे दोघांचा?
मँगो.
येस, माझ्याकडे सुद्धा आज मँगो फ्लेवर आहे. छान अशी टेस्ट आहे मँगो फ्लेवरची. येस मॅडम, आता आपण गृहिणी असतो, आपल्याला दिवसभर कुटुंबाच्या जबाबदाऱ्या असतात वगैरे, तर ह्या जबाबदाऱ्या आपण पार पाडत असताना आपल्याला बरेचसे काही व्याधी असतात, पण आपण त्याकडे लक्ष देत नसतो. आज राहील उद्या राहील, थोडंसं दुखतंय म्हणून आपण लक्ष देत नसतो. पण ह्या जेव्हा जास्त वेदना होतात तेव्हा आपल्याला असह्य होतात, तेव्हा कुठेतरी आपण डॉक्टरांकडे धाव घेतो. तर तुम्ही डॉक्टरांकडे काही गेला होतात का या ज्या टाचदुखी किंवा कंबरदुखी होती त्यामुळे?
अगोदर 8 दिवसाला जायला लागायचं डॉक्टरकडे, त्याशिवाय घरातली कामच होत नव्हती मला.
येस, नक्कीच. कारण की जेव्हा आपल्याला वेदना असह्य होतात तेव्हा आपण डॉक्टरकडे धाव घेत असतो. पण मॅडम, कधी रिलीफ मिळाला होता का तुम्हाला? आराम मिळाला होता का?
नाही, काय गोळ्या चालू आहे तोपर्यंत 2-3 दिवस, परत आहे ते दुखणं चालूच असायचं. आता 7 ते 8 महिने झाले आम्ही अजिबात डॉक्टरकडे गेलो नाही.
येस, खूप छान. ह्या बदल घडवायचा आहे की डॉक्टरांकडे आज मॅडम आणि सर गेलेले नाहीये. खूप छान. आणि मॅडम, आता तुम्ही गृहिणी आहात, आपण म्हणतो की मुलगी शिकली म्हणजे प्रगती झाली, मुलगी शिकली म्हणजे प्रगती झाली. आणि आज आम्ही तर म्हणते रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये एक गृहिणी जेव्हा चांगलं आपल्या घरामध्ये आरोग्यासाठी काही करत असते तेव्हा पूर्ण फॅमिली फिट असते. मग ते सर्व अवलंबून असतं गृहिणीवर की ती किचन कशा पद्धतीने हाताळते त्याच्यावर.